सध्या राज्यात पावसाचा कहर सुरू आहे. देशात सार्वत्रिक जनगणनेची तयारी सुरू झाली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. बारामतीत मात्र माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा फड हा ऐन पावसात रंगलाय. बारामतीत लोकसभेपाठोपाठ विधानसभेतही शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच लढत झाली. बारामतीचे मतदारही अगदी हुशार, त्यांनी दोघांच्या पदरात एक एक निवडणूक टाकली आणि समतोल राखला. आता आहे तिसरी निवडणूक, ती म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची. या निवडणुकीत पुन्हा एकदा शरद पवार विरुद्ध अजित पवार हे आमने सामने आले आहेत. राष्ट्रीय नेते शरद पवार यांनीही या निवडणुकीत पहिल्यांदाच नको इतका इंटरेस्ट घेतलेला आहे किंवा तो दाखवलाय. तर दुसरीकडे प्रचाराचा नारळ फोडतानाच अजित पवार यांनी आपल्या नावाची चेअरमन म्हणून घोषणा करून टाकली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री होऊ तेव्हा होऊ, पण आता चेअरमन तर नक्की होऊ असे म्हणत अजित पवार या निवडणुकीत उतरले आहेत का, यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. देशात, राज्यात आणि त्याचवेळी बारामतीत एकदाच घडामोडींना आता वेग आलाय. देशात सार्वत्रिक जनगणनेची तयारी सुरू झाली आहे. राज्यात पावसाच्या संकटाचा सामना करतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी आता जोर धरू लागली आहे. त्याचवेळी बारामतीत मात्र माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा फड हा ऐन भरात आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना होणार आहे. लोकसभा निवडणूक पवार साहेबांनी जिंकली. विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवार यांच्या पुतण्यालाच त्यांच्या विरुद्ध लढायला लावून निवडणूक प्रतिष्ठेची केली. पण बारामतीचा मतदारही करामतीच निघाला. त्याने कोणाचाच वाईटपणा नको म्हणून प्रत्येक निवडणूक म्हणजेच एक एक निवडणूक एकेका पवारांना देऊन टाकली आणि राजकीय समतोल राखला. आता पुन्हा एकदा दोन्ही पवारच आमने सामने. निवडणूक ही बारामतीच्या अंगणातलीच आहे. त्यामुळे आता मतदार काय करणार, कोणाच्या बाजूने उभा राहणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. अजितदादांच्या राजकीय कारकिर्दीचा श्री गणेशा याच माळेगाव कारखान्यानं केला. म्हणूनच अजितदादांनी स्वतः चेअरमन होणार असल्याचं का घोषित केलं हेही समजून घेणं गरजेचं आहे. अजितदादा स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खातं त्यांच्याकडेच आहे, शिवाय दादांची प्रशासकीय पकड सर्वश्रुत आहे. त्यामुळे दादा चेअरमन होत असतील तर त्याचा फायदा हा त्यांच्या अख्ख्या पॅनलला होऊ शकतो. कारण आत्ता कारखाना अडचणीत आहे. कारखान्याला आत्ता सध्या परिस्थितीत अडचणीतून बाहेर काढण्यासाठी अजितदादा प्रयत्न करू शकतात, कारखान्याला आर्थिक मदत आणू शकतात. हा स्ट्रॉंग मेसेज कारखान्याच्या सभासदांमध्ये गेलाय. म्हणून मतदार हे अजितदादांकडे झुकू शकतात आणि हीच शक्यता सद्यस्थितीत अधिक आहे. या कारखान्यासाठी अजितदादांचं श्री निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांचं बळीराजा सहकार बचाव पॅनल, कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचं सहकार शेतकरी बचाव पॅनल आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल यांच्यात चौरंगी लढत होत आहे. अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार पक्षाच्या पॅनलबरोबरच पारंपरिक विरोधक असणाऱ्या तावरे यांच्याशीही लढा द्यावा लागत असल्यानं सध्या ते कोंडीत सापडले आहेत का, त्यातून सुटका करण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात ते स्वतः उतरलेत का, हा प्रश्न निर्माण होतो. बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या प्रचाराचा प्रारंभ खासदार सुप्रिया सुळे आणि युवा नेते युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत पंधारे येथून करण्यात आला. त्यानंतर युगेंद्र पवार यांनीही त्या दिवसापासून भेटीगाठींवरती जोर हा कायम दिलेला. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे शरद पवार हे सभासद आहेत. या कारखान्याच्या विरोधात बारामतीत आंदोलनेही झाली. अशा संघर्षाच्या कॅनव्हासवर ही पवार विरुद्ध पवार निवडणूक होत आहे. दुसरीकडे अजित पवार ही कच्च्या गुरुचे चेले नाहीयेत. त्यांनी निवडणूक प्रचाराचा नारळ लगेचच फोडला. श्री नीलकंठेश्वर पॅनलमधून ब वर्गातून अजितदादा स्वतःच मैदानात आहेत. त्यांनी सभा घेतली आणि त्यात त्यांनी शेतकऱ्यांचे जे काही आक्षेप आहेत त्याला स्वतःच्या स्टाईलमध्ये उत्तरं दिली. जोपर्यंत माझे हातपाय हलत आहेत, काम करत आहेत, तोपर्यंत सर्वांचे भले करणार असे दादांनी स्पष्टपणे सांगितले आणि तुमच्या सर्वांची जबाबदारी आपण घेतली असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. आता मी चेअरमन होणारच, 5 वर्षात तुम्हाला भाव दिला नाही तर नावाचा अजित पवार नाही असे सांगत त्यांनी आपल्या कार्यक्षमतेचा दाखला दिला आहे. सहकारी कारखान्यांमध्ये गाड्या फिरवणं, हॉटेलमध्ये राहणं असली उधळपट्टी ही चालते. ही उधळपट्टी करणाऱ्यांच्या पाठीवर बाकीचे हात ठेवतात. यावर कडवटपणे टीका करताना गाडीची, हॉटेलची बिलं मिळणार नाही, चहा मिळेल, उसाचा रस मिळेल असं सांगत उधळपट्टीला लगाम लावणार असल्याचंही जाहीर त्यांनी केलं. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे अजितदादा खरंच चेअरमन पदासाठी इंटरेस्टेड दिसत आहेत. दुसरीकडे शरद पवार यांच्या पक्षाने बळीराजा पॅनल उभे केले असून त्याच्या प्रचाराची धुराही खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली आहे. आतापर्यंत दोघांना संधी दिली, आता आम्हाला द्या असे त्यांनी सांगितले. याचाच अर्थ अजित पवार जेवढे आक्रमक आहेत तेवढा सुप्रियाताई डिफेन्सिव्ह आहे. माळेगाव कारखान्याचे माजी चेअरमन चंद्रराव तावरे हेही सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. ही निवडणूक 22 जूनला होणार आहे. चंद्रराव तावरे हे माळेगाव कारखान्याचे सर्वेसर्वा होते. हा कारखाना शरद पवारांचा नाही, ते फक्त सभासद आहेत. कारखाना आजवर चालवला तो चंद्रराव तावरे यांनी चेअरमन म्हणून. शरद पवार हे राज्याच्या सत्तेत असताना त्यांनी अनेकदा या कारखान्यावर वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न केला, पण शेतकरी तावरे यांच्या मागे उभे राहिले. माळेगाव सहकारी साखर कारखाना हा सहकार क्षेत्रातील एक आदर्श कारखाना मानला जातो. मात्र आज कारखाना अडचणीत आहे हे नक्की. अडचणीतून कारखाना बाहेर काढण्यासाठी म्हणून शेतकरी कोणावरती विश्वास ठेवतात हे काही दिवसातच समजेल. शेतकरी श्री नीलकंठेश्वर का, सहकार बचाव का, का बळीराजा पॅनलवर विश्वास दाखवतो हे आता काही दिवसात समजेलच. पण या निमित्तानं बारामतीत पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना सुरू आहे आणि तोही भर पावसात सुरू आहे. या निमित्तानं मुख्यमंत्री होऊ तेव्हा होऊ, पण सध्या तर चेअरमन होऊ असे म्हणत दादांनी दंड थोपटले. याच अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा सहकारी बँक म्हणजेच PDCC bank ही अडचणीतून बाहेर आली आणि आज बँकेचा कारभार चांगला चालला आहे. ही त्यांच्या कामाची पावतीच आहे. मुख्यमंत्री होऊ तेव्हा होऊ, सुरुवात पुन्हा चेअरमन पासून करू असे सांगत अजितदादा पुन्हा एकदा बारामतीत कामाला लागले आहेत हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, माळेगावचं मैदान कोण मारणार, साहेब तावरे की अजितदादा? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी विश्लेषण Vibes या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.